एकोणीस तारीखपासून आपला पोलीस भरतीचा ग्राउंड सुरू होत आहे. अ, पहिला दिवस आम्ही पाचशे लोक, नंतर हजार हजार लोक लोकांचा ग्राउंड होणार आहे. त्याच्या पूर्ण शेड्यूल देण्यात आलेलं आहे. सर्व उमेदवारांना आपला आपला मोबाईलवरती मेसेज गेला आणि त्यांना हॉल तिकीट पण ऑनलाईन पद्धतीने त्यांना गेलेलं आहे. अ, साडेचार वाजताचे टायमिंग दिलेलं आहे. दररोज साडेचार वाजता पहिला मुले आल्यानंतर त्यांना पहिला एक फॉर्म फिल करून घेणार आहे. त्याच्यानंतर सर्वात पहिला उंची, चेस्ट आणि चेस्ट एक्सपॅन्शन हे तीन इव्हेंट घेणार आहे. तीन इव्हेंटमध्ये जे कोणी उत्तीर्ण झाला ते त्या लोकांना पुढच्या इव्हेंटमध्ये घेण्यात येईल. उत्तीर्ण झालेल्या मुलांकडनं पहिला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यात येईल, त्याच्यानंतर बायोमेट्रिक, त्याच्यानंतर अ, त्यांना चिप लावण्यात येईल आणि चिप लावल्यानंतर त्यांना सुरुवातीला शंभर मीटर, त्याच्यानंतर सोळाशे मीटर आणि त्याच्यानंतर गोलाफेक अशा तीन इव्हेंट त्यांच्याकडनं करून घेतील ग्राउंडमध्ये. आणि ही तीन इव्हेंट झाल्यानंतर त्या मुलाचं त्याचा त्या दिवशीचा प्रोग्राम संपला असं म्हणता येईल. आणि दररोज अ, जे जे उमेदवारांना जेवढं मार्क्स भेटलेले आहेत ते जाहीर जाहीर करण्यात येईल.
एकूण किती लोकांनी अर्ज केलेला आहे?
आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण six thousand five hundred and fifty seven लोकांनी अर्ज करण्यात आलेला आहे. सर्व मुलांना मी सांगितलेल्या शेड्यूल अनुसार बोलवण्यात येते. पोलीस भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने होत आहे. अ, उमेदवार आतमध्ये आल्यापासून प्रत्येक गोष्टी अंडर सी सी टी व्ही राहणार आहे आणि प्रत्येक गोष्टी ऑटोमॅटिक, काय गोष्टी जे रनिंगमध्ये शंभर मीटर, सोळाशे मीटर ऑटोमॅटिकमध्ये होत आहेत, चिप लावून होत आहे. सो कोणताही ह्युमन इंटरफरन्स देखील नाही आहे. कोणी कोणताही अफवाचा किंवा कोण कोण कोणी दलाल अ, कोणी आपला अप्रोच केला, कोणावरती विश्वास अ, ठेवू नये आणि त्याच्या कोणी बली पडू नये असं मी आवाहन करतो.